विकासाच्या गप्पा मारणारं सरकार अनेकदा छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या समस्याकडे दुर्लक्ष करतं. अशीच एक गंभीर समस्या भंडारा जिल्ह्यामध्ये समोर आली आहे. लाखांदूर तालुक्यातील किरमटी ते डोकेसरडी या तीन किलोमीटरच्या रस्त्याने अक्षरशः मृत्यूचा सापळा बनविला आहे. खड्डेमय रस्त्यामुळे विद्यार्थी, रुग्ण आणि सामान्य नागरिक रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. नागरिकांनी अनेकदा तक्रारी करूनही प्रशासन झोपेचं सोंग घेत आहेत. या गंभीर परिस्थितीवर एक नजर टाकूयात.
भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील किरमटी ते डोकेसरंडी जोडणारा रस्ता तीन किलोमीटरचा हा रस्ता आता रस्ता राहिलेला नसून खड्ड्यांचं साम्राज्य बनलं आहे. या रस्त्यावरून चालणे म्हणजे अक्षरशः मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. रोज सकाळी शाळेत जाणारे चिमुकले विद्यार्थी याच खड्ड्यातून वाट काढत आहेत. शाळेत वेळेवर पोहोचण्याऐवजी पडण्याची भीती त्यांच्या मनात असते. एवढंच नाही तर गावातून तहसील कार्यालय किंवा रुग्णालयात जाणाऱ्या रुग्णवाहिकांनाही याच खड्ड्यांचा सामना करावा लागतो. रुग्णांना धक्के बसत असल्यामुळे त्यांच्या वेदना आणखी वाढत आहेत. स्थानिक ग्रामपंचायतींनी अनेकदा बांधकाम विभागाकडे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अर्ज केलेत, निवेदनं दिलीत आणि ठरावही मंजूर केलाय. परंतु प्रशासनाला मात्र या गंभीर समस्येची दखल घेण्याची गरज वाटली नाही. यामुळे एखादा मोठा अपघात होण्याची प्रशासन वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल नागरिक विचारित आहेत. नागरिकांचा आक्रोश आता शिगेला पोहोचला आहे. जर प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना केली नाही तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. जनतेचा संयम आता संपला असून आता तरी प्रशासन खडबडून जागं होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मी नामे घनश्याम मोतीराम हजारे, ग्रामपंचायत कार्यालय किरमटी येथील सरपंच. तरी आमच्या गावावरून म्हणजे किरमटी ते डोकेसरंडी हा रोड अतिशय गड्डे पडलेले आहेत. तरी या ठिकाणी या ठिकाणावरून जे लोकांना जाण्या येण्याकरिता आणि विद्यार्थ्यांना जाण्या येण्याकरिता खूपच अडचण होत आहे आणि जे वाहतूक होत आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी अडचण होत आहे. तरी हा याकडे प्रशासनाने लक्ष करावे आणि हा रोड लवकरात लवकर बनवून द्यावा ही विनंती करतो.
तर पाहिलं कशा प्रकारे एक तीन किलोमीटरच्या रस्त्याने नागरिकांचं जीवन धोक्यात आणलं आहे. विकास कामाच्या नावाखाली केवळ कागदी घोडे नाचविले जातात, पण प्रत्यक्षात मात्र जनतेला जीवघेणा रस्त्यावरून प्रवास करावा लागतो. स्थानिक प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष देऊन या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी नागरिकांची मागणी आहे. अन्यथा या रस्त्यामुळे होणाऱ्या भविष्यातील कोणत्याही अप्रिय घटनेस प्रशासन जबाबदार असेल.